दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. या दिवशी दत्तांची मनोभावी पूजा केली जाते. तसेच दत्त जयंतीला खास नैवेद्य दाखवला जातो, तो म्हणजे घेवड्याच्या भाजीचा. दत्त महाराजांना घेवड्याची भाजी खूप आवडायची, त्यामुळे अनेक जण दत्त जयंतीला घेवड्याची भाजी करतात. तर नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कांदा लसूण विरहित घेवड्याची भाजी बघणार आहोत. ही भाजी चवीला खूप छान लागते आणि तितकीच पौष्टिक पण आहे. चला मग रेसिपीला सुरू करूया. तर इथे घेवडा घेतलेला आहे. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं. तर इथे तोडून घेतलाय, निवडून स्वच्छ करून घेतलाय. यामध्ये आळ्या खूप असतात, त्यामुळे या पद्धतीत आपण बघून घ्यायचं भाजी. तर हातानेच तोडून घेतलेली आहे. आता आपण ही भाजी साईडला ठेवूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची अर्धा चमचा. त्यानंतर जिरे टाकायचं अर्धा चमचा. कांदा लसूण विरहित बनवणार आहे, त्यामुळे हिरवी मिरची बारीक कुटून घेतलेली आहे. बारीक म्हणजे थोडंसं जाडसर कुटलेली आहे. लाल तिखट अर्धा चमचा. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. हळदी पावडर अर्धा चमचा. त्यानंतर निवडून घेतलेला आणि तोडून घेतलेला घेवडा टाकायचा. व्यवस्थित परतायचं. मगाशी आपण लाल तिखट टाकलेला आहे, त्यामध्ये लसूण वगैरे नाही म्हणून आपण वापरलेला आहे. चवीपुरते मीठ टाकायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. अगदी करायला सोपं आहे. तर याला 1-2 मिनिटं झाकून ठेवणार आहे. आता अजून ही भाजी शिजलेली नाहीये, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तर एकदम कमी पाणी टाकायचं. आपण यामध्ये जास्त पाणी टाकलं तर याची चव अजिबात लागत नाही, त्यामुळे एकदम थोडंसं पाणी टाकून याला झाकून ठेवायचं. 1-2 मिनिटानंतर उघडलेला आहे. यामध्ये आता 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर परतून घ्यायचं व्यवस्थित.
परत झाकून ठेवायचं 1-2-3 मिनिट. आता छान भाजी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचं. आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. इथे मी घेवड्याची भाजीच फक्त दाखवलेली आहे, पण आधीच मी करून ठेवलेला आहे ही गुळपापडी. याचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे आपल्या चॅनलवरती. तुम्हाला पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकताय. यामध्ये तुम्हाला डिंक घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, फक्त गव्हाचे पीठ आणि गूळ घालून केलं तरी चालेल. तर आपण बनवलेली घेवड्याची भाजी ताटाला लावून घेत आहे. तुरीच्या डाळीचं वरण केलेलं आहे. यामध्ये लसूण टाकलेलं नाही, फक्त मिरची, कोथिंबीर, जिरे, मोहरी, तेल टाकून फोडणी दिलेलं आहे. साधा भात आणि चपाती. आपलं इथे नैवेद्याचं ताट तयार आहे. मी फक्त घेवड्याची भाजी बनवून दाखवलेली आहे, पण तुम्ही या पद्धतीत बनवू शकताय दत्त जयंतीच्या दिवशी. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.